आपण आज गव्हाच्या चिकापासून एकदम सोप्या पद्धतीने चौपट फुलणाऱ्या अशा पापड्या बघणार आहोत. तर ह्या पापड्या खायला एकदम चविष्ट लागतात, विशेष म्हणजे वर्षभर टिकणाऱ्या अशा पापड्या आहेत. तर तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. त्यासाठी मी टाकलेले आहे 1 किलो असे गहू टाकलेले आहे. हे गहू नवीन आहे, नवीन गव्हाचा चीक हा पांढरा शुभ्र पडला जातो. तर 4 दिवस मी गहू असे भिजत ठेवले होते. गहू छान असे फुटले गेले. नंतर गहू अशा पद्धतीने गाळून घ्यायचे, सर्व पाणी त्याचं काढून घ्यायचं. गहू कोरडे झाले, पाणी निघलं सगळं आंबूस पाणी. विशेष म्हणजे प्रत्येक दिवशी मी गव्हातलं पाणी चेंज केलेलं होतं, म्हणजे आंबूसपणा कमी होतो. मिक्सरला प्लस मोडवर असं थोडं ऑन ऑफ करून असं फिरून घ्यायचं, म्हणजे गहू पण बारीक होत नाही आणि चीक पण सर्व निघला जातो. ह्या अशा पद्धतीने चीक पूर्णतः निघलेला आहे. एक गाळणी घ्यायची पुरणाची किंवा कोणतीही, आणि त्याला असं मॅश किंवा हाताच्या साहाय्याने, मॅशरच्या साहाय्याने किंवा हाताच्या साहाय्याने असं सर्व चीक काढून घ्यायचं आहे. चीक आपण एरवी आपल्याला चीक काढण्याचा खूप कंटाळा येतो, खूप भांडे भरतात, पण ह्या पद्धतीने तुम्ही चीक काढून बघा. हे बघा, मी सर्व चीक काढलेला आहे. आणि एक वडणी किंवा कॉटनचा कपडा तुम्ही एका डब्याला बांधून घ्यायचा आणि डबल याची आपण परत याला कपड्याने असं गाळून घेणार आहोत, कारण की याच्या खाली पण थोडी तांब राहते, म्हणजे गव्हाचा लालसरपणा राहतो, ते पूर्णतः निघून जातो. ह्या अशा पद्धतीने मी सर्व चीक गाळून घेतलेला आहे आणि हा चीक आपल्याला परत 2 दिवस ठेवायचा आहे, पाणी चेंज करून ठेवायचं आहे रोज. अशा पद्धतीने आता आपल्याला पापड्या करून घ्यायच्या आहे. हा चीक एकदम घट्ट आहे आणि हा चीक मी थोडं मोठं अर्धा असं पातेलं चीक घेतलेला आहे. चीक एकदम मापून घ्यायचा, म्हणजे आपल्याला पुढचं पाणी टाकायला सोपं जातं. तर ज्या पातेल्यानं आपण चीक घेतला होता तर त्याच सेम पातेल्यानं आपल्याला 3 पातेले पाणी टाकायचं आहे, कारण आपल्याला पळी पापड्या अशा करायच्या आहे या चिकाच्या. तर 3 पातेले पाणी टाकायचं आहे, एकदम परफेक्ट प्रमाण आहे हे. अशा पद्धतीने मी त्याच यांना 3 पातेले पाणी टाकलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आणि थोडं असं मिक्स करून घ्यायचं मीठ. त्यावर झाकण ठेवायचं आणि पाण्याला छान अशी उकळी काढून घ्यायची. एक पाणी असं छान उकळून घेतलं की चीक आपला चांगला शिजायला वेळ लागत नाही आणि चीक चांगला शिजला जातो. आपल्याला पोहे खायच्या चमच्याने अर्धा चमचा याच्यात फुलखार टाकायचा आहे आणि त्याला मिक्स करून घ्यायचं चांगलं. आता पाण्याला छान अशी उकळी आली ना, आपल्याला एका हाताने असं चीक टाकायचं आणि एका हाताने पळीच्या साहाय्याने सारखं त्याला मिक्स करीत राहायचं, कारण की त्यात गुठळ्या वगैरे होणार नाही किंवा मग चीक थोडा गाठी वगैरे बनणार नाही. ही स्टेज खूप महत्त्वाची असते. आणि अशा पद्धतीने सगळं चीक झाला. आता भांडं आपण स्वच्छ धुवून त्याच्यात टाकलेलं आहे. थोडं पाणी पण गरम करून ठेवायचं, जर लागलं वेळेवर तर आपल्याला त्याच्यात टाकायला. पाणी तर लागणार नाही, पण लागलं तर. तर अशा पद्धतीने चांगलं असं मिक्स करून घ्यायचं, पळीनं चांगलं मिक्स हलवत राहायचं, त्यातल्या सर्व गाठी अशा फोडत राहायच्या.
चीक बघू शकता तुम्ही, आता सध्या पातळ जरी वाटला तर एकदम घट्ट होत होतो आणि ह्या पळी पापड्या घातल्यामुळं याला हे प्रमाण पाण्याचं एकदम परफेक्ट आहे. आणि असं त्याला चांगलं मिक्स करीत राहायचं थोड्या वेळासाठी. चीक बघू शकता तुम्ही, आता थोडा थोडा घट्ट व्हायला. हे बघा किती छान असा घट्टसर झालेला आहे, ट्रान्सपरंट झालेला आहे. चीक झाला की नाही ते बघूया आपण. पाण्यामध्ये असं टाकलं की थोडासं म्हणजे गोळी जाग्यावर नाही राहिली तर अजून चीक थोडा कच्चसर आहे, बघू शकता. तर आपण परत याला थोडं शिजून घेऊया. मी जे पातेल्यामध्ये पाणी गरम करून घेतलं होतं ते पाणी त्याच्यात थोडं मी टाकलेलं आहे, कारण हे पळी पापड्या आहे, याला पातळच चीक लागतो आणि चांगला शिजल्या की पापड्या तुटत वगैरे नाही, भेगा पडत नाही आणि छान अशा पापड्या एकदम छान होत्या. ह्या पापड्या रसासोबत खूप छान लागतात खायला. तर आता आपण याच्यात थोडा वेळासाठी झाकण ठेवूया. झाकण ठेवलं की चीक चांगला शिजून येतो, वाफेवर चांगला शिजला जातो. तर अशा पद्धतीने बघू शकता आपला चीक छान असा ट्रान्सपरंट झालेला आहे. बघू शकता चमक मारायला चीक म्हणजे आपला चीक शिजला गेलेला आहे चांगला. परत आपण त्याच भांड्यामध्ये आपण हे चीक शिजला की नाही ते बघूया. थोडा चीक टाकून असा, हे बघा चीक छान असा शिजला गेलेला आहे. एका जागेवर असा तो गोळा एकाच जागेवर राहिलेला आहे, म्हणजे पांगला नाही, चीक छान शिजला गेलेला आहे. तर पटकन ही प्रोसिजर खूप महत्त्वाची आहे पळी पापड्याला. लगेच अशा गोल गोल पापड्या घालायच्या आहे त्याच्या. पळी पापड करताना ना जास्त जाड पण नाही ठेवायचे आणि जास्त पातळ पण नाही ठेवायचे. जास्त जाड ठेवलं का पापड जास्त फुलल्या जात नाही आणि जास्त पातळ ठेवलं का पापड तुटतो. त्यामुळं पापड मीडियमच ठेवायचा, म्हणजे पापड तळायला पण छान जातो आणि वर्षभर टिकण्यास मदत होते. विशेष म्हणजे ह्या पळी पापड्याला चिकाच्या आपण बिलकुल तेलाचा काही वापर नाही केला, त्यामुळं हे पळी पापड वर्षभर टिकण्यास मदत होते. हे बघा अशा पद्धतीने मी सर्व पळी पापड करून घेतलेले आहे. एक पातेलं चिकापासून खूप सारे असे पळी पापड झालेले आहे. तर ह्या पापडामध्ये जे भेगा दिसतात त्या शीटच्या, पॉलिथिन शीटच्या भेगा आहे, त्याला काही फरक पडत नाही. तर हे पळी पापड मी 2 दिवस छान असे वाळून घेतलेले आहे. बघा हे पळी पापड किती ट्रान्सपरंट झालेले आहे तुमच्या समोर आहे. एक दुरडी भरून असे एका पातेलभर चिकाचे पळी पापड बनवून तयार झालेले आहे. खूप छान होतात हे पळी पापड, रसासोबत एकदम भन्नाट असे लागतात. ज्यांना कुरडया करणं अवघड जातं ना त्यांनी असे पळी पापड केले तरी हरकत नाही. तर कुरडयाचा चिक कसा हटायला त्याला वगैरे जड जातो, त्यामुळं पळी पापड करायला एवढं सोपं आहे, एवढं इझी आहे आणि एवढे पांढरे शुभ्र असे आपले पळी पापड करून तयार झालेले आहे. आता आपण हे पळी पापड तळून बघूया.
तर हे बघा, हे पळी पापड आपण तळून बघूया किती दुप्पट तिप्पट अशी फुलल्या जातात हे पापड. तर कधी कधी आपल्याला कुरडयाचे किचकटपणा वाटतो, तर त्यांनी असे पापड जरी केले तरी रसासोबत हे पापड खायला एकदम चविष्ट लागतात. कुरडयापेक्षा दुप्पट अशी चव येते याची आणि करायला एकदम सोपं, म्हणजे काहीच अवघड नाही. एकटी लेडीजही असे पळी पापड करू शकतात कोणाची मदत न घेता. तुमच्या समोर रिझल्ट आहे की पळी पापड चौपट असा फुलल्या जातो हा. तर हे अशा पद्धतीने हे सगळे पापड मी तळून घेतलेले आहे आणि एवढे जबरदस्त फुलतात हे पापड. तर बघू शकता चौपट असं तुमच्या समोर रिझल्ट आहे, चौपट असे हे पापड फुलल्या जातात. बघा मी ही पापडी कच्ची पापडी आणि तळलेली पापड किती चौपट फुलल्या जातं. हे बघा, असे पापड तुम्ही नक्कीच करून बघा, काहीच वेळ लागत नाही किंवा काही मेहनत नाही लागत आणि विशेष खायला एकदम चविष्ट. आपण जसं मार्केटमधून मुरकुल वगैरे आणतो खायला तशीच चव येते ह्या पळी पापडची. तर तुम्ही नक्कीच असे पळी पापड घरच्या घरी करून बघा, एकदम तोंडात टाकताच विरघळणारे असे पळी पापड आहे हे. कोणतीही चीक हटण्याची वगैरे मेहनत न लागता हे पापड तयार होते. पण प्रमाण एकदम परफेक्ट घ्यायचं. ज्या भांड्याने आपण चीक घेतला त्याच भांड्याने तिप्पट असं पाणी घ्यायचं. एक भांडं चीक असेल तर 3 भांड्याचं पाणी घ्यायचं, कारण हे अर्थातच पळी पापड आहे त्यामुळं त्याला पाणी जास्तच लागतं. हे गव्हाच्या चिकाचे पापड म्हणजे जिभेवर विरघळणारे असे तयार होतात आणि तेलकट खूप कमी तेल असतं याच्यामध्ये, त्यामुळं असे पापड तुम्ही नक्कीच करून बघा घरच्या घरी. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा. एवढ्या सोप्या पद्धतीने घरच्या घरी kurdai न करता तुम्ही जर गव्हाच्या चिकापासून असे पळी पापड बनवले तर नक्कीच तुम्हाला वर्षभर टिकतील एवढ्या प्रमाणात तयार होतात.